मिरजेत विश्वास नागरी सहकारी पतसंस्था मिरज रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त व्याख्यानमालेचं आयोजन. पाच दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेला सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन संचालक मंडळानं केलं आहे. मिरजेत विश्वास नागरी सहकारी पतसंस्था मिरज यांचे रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त पाटीदार भवन, टिंबर एरिया, मिरज येथे व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. दिनांक एकोणतीस मे ते दोन जूनपर्यंत सायंकाळी ही व्याख्यानमाला रोज होणार आहे. याची आज सुरुवात झाली असून आज माजी सनदी अधिकारी इंद्रजीत देशमुख यांचे व्याख्यान आज संपन्न झाले. यावेळी नागरिकांनी उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिला. पाच दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेची माहिती देऊन सर्व नागरिकांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेच्या संचालक मंडळाने केलं आहे.
नमस्कार, मी स्वाती मनोज वांढरे, विश्वास नागरी सहकारी पतसंस्था मिरज संचालिका या पदावर आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस विश्वास नागरी सहकारी पतसंस्था मिरज रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित व्याख्यानमाला केल्या आहेत.
नमस्कार, मी सौ रुपाली हेमंत मेत्रे, आपल्या विश्वास नागरी पतसंस्थेत सल्लागार म्हणून काम करत आहे. तर आज गुरुवार एकोणतीस पाच पंचवीस माननीय इंद्रजित देशमुख, माजी सनदी अधिकारी यांचं एक उत्तम व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे, तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी सौ वृषाली राजेंद्र वरकर. शुक्रवार तीस पाच पंचवीस माननीय भीमराव धुळबुळ सर, अध्यक्ष दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा, विषय संस्काराची शिदोरी भविष्य उद्धारी असं व्याख्यानमाला आहे.
नमस्कार, मी सौ तृप्ती हेमंत लांडगे. आपल्या विश्वास नागरी पतसंस्थेत शनिवार दिनांक एकतीस पाच पंचवीस रोजी माननीय डॉक्टर रवींद्र आर आरळी, अध्यक्ष सिनर्जी हॉस्पिटल मिरज यांच्या आरोग्यावर बोलू काही हे व्याख्यान आहे, तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी सौ माणिकताई वांढरे, विश्वास नागरी सहकारी पतसंस्था यामध्ये सल्लागार म्हणून आहे. तर रविवारी एक सहा पंचवीस रोजी डॉक्टर मनीषा भोजकर यांचा आयुर्वेद तज्ज्ञ व समुपदेशिका व लेखिका या स्वतः विषय त्यांनी घेतलेला आहे की आनंदी आणि तणावमुक्त जीवन या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, तर याचा आपण लाभ घ्यावा.
नमस्कार, मी विश्वास नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मिरज, सौ जयश्री प्रकाश माई सचिव. दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी मान्य श्री मारुती माई, चेअरमन ब्रह्मा उद्योग समूह यांचे श्रीमंतीचे रहस्य ही व्याख्यानमाला आयोजित केली आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी सौ अमृता विनायक लामदाडे, विश्वास नागरी पतसंस्थेत क्लार्क या पदावर काम करते. आपल्या मिरजेत दिनांक मंगळवार दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामींजी कणेरी मठ यांचे आशीर्वचन आहे. तरी या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा ही विनंती.
Bureau report, S B N Marathi, Miraj.